नमस्कार सर्वांचे आपल्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांकडे आता गणपती बाप्पांची सगळी लगबग आहे. गणपती बाप्पा आलेले आहेत. आज छान असा दुसरा दिवस आहे. सर्वप्रथम सगळ्यांना गणपती बाप्पांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपले गणपती बाप्पा सगळ्यांच्या जीवनात खूप छान असा आनंद, सुख, समाधान, शांती आणू आणू देत, हीच गणपती बाप्पांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आपला आजचा व्हिडिओ मी सुरू करते. सगळ्यांसारखीच आपल्या पण गणपती बाप्पाची लगबग चालू आहे. गावाला जायची तयारी चालू आहे. तोच मी तुम्हाला आज थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. इथे बघा, आमची पण दापोली अक्कलकोट अशी गाडीची रिझर्वेशन होती. आम्ही काढलेलं होतं. तर ते कसं झालं, एवढा तर त्या कोकणामध्ये ट्राफिक, कोकणामध्ये एवढी ट्राफिक गणपतीची होती ना, आणि त्यात चिपळूणला एवढा पाऊस. जवळजवळ आमचं रिझर्वेशन होतं पावणे अकरा, साडेदहा पावणे अकराचं. मग आम्ही घरातूनच दहा वाजता बाहेर पडलेलो होतो. पण ती गाडी आली कधी दीड पावणे दोनच्या दरम्यान गाडी आली. एवढी गाडी लेट झाली, कारण एवढा ट्राफिक होता, एवढा पाऊस होता. अक्षरशः स्टँडला बसून बसून कंटाळा, खूप कंटाळा आला, खरंच कंटाळा आला. फर्स्ट टाईम असं झालं. ट्रॅफिक म्हणजे कशी होती की कोकणातील जे काही कामानिमित्त बाहेर जी माणसं राहतात पुणा मुंबईला, तर त्यांचं कसं एक दोन महिने अगोदर नियोजन झालेलं असतं की गणपतीला जाण्याचं. कोकणातील गणपती आणि शिमगा हा हे दोन सण खरंच खूप मोठे आहेत आणि अगदी बघण्यासारखे असतात. तर कोकणातील बरीचशी अशी कामानिमित्तच माणसं आहेत ती बाहेर राहतात पुणा मुंबईला. तर त्यांचं एक दोन महिने पूर्वीच नियोजन की बाबा आपल्याला आता गा गणपतीला गावी जायचं आहे. तर ते वेळात वेळ काढून ते येतात, त्यामुळं ती ट्रॅफिक होती. फोर व्हीलर असो त्यांची बुकिंग असते, ट्रेन असो, बस असो, सगळं त्यांचं रिझर्वेशन अगदी नियोजनबद्ध झालेलं असतं. आणि त्यांचा तो उत्साह मी अगदी जवळून कधी बघितला आहे तर शिमग्याला मला तो बघण्याचा चान्स भेटतो, गणपतीला नाही, कारण गणपतीला आम्ही आपलं इकडं आमच्या गावी असतो. पण शिमग्यामध्ये मी ते अगदी जवळून बघितलं आहे त्यांचा तो उत्साह. अगदी कामानिमित्त जर कोणी बाहेरगावी जरी, बाहेरगावी म्हणजे अगदी महाराष्ट्राच्या बाहेर असले तरी पण ते एक दोन दिवस येण्याचा प्रयत्न करतात आणि आल्याच्यानंतर मग ते अगदी ट्रेडिशनल पद्धतीने तो त्यांचा मेकअप, ते सगळं लूक वगैरे करणं, अगदी ते मी शिमग्याला पाहिलेलं आहे.
तर खरंच ते त्यांचा तो ती आवड, तो उत्साह बघायला खरंच ते भारी वाटतं. असो, आता आमचं पण ते गणपतीला मुलांची तीच लगबग असते की आमचं ते डेकोरेशन, आम्ही कोणतंही रेडीमेड डेकोरेशन आणत नाही, प्रॉपर सगळं आम्ही ते घरी बनवतो. आमची बा माझ्या भाचीची ती आयडिया असते, तिच्या आयडियाप्रमाणे ती सगळ्यांना सांगते, तसंच सगळं व्यवस्थित मग ते करण्याची मुलांना आवड असते, त्यातून पण त्यांना ते थोडं शिकायला भेटतं, तर एन्जॉय करायला भेटतो. सगळे एकत्र आल्यामुळं त्यांचा पण तो एन्जॉय होतो. तर ते पण मी तुम्हाला थोडक्यात ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करते. पण हा बघा, चिपळूण सोडल्याच्या नंतर हा जो कोयना घाट आहे तो इतका सुंदर आणि अप्रतिम बघण्यासारखा असतो ना पावसाळ्यामध्ये तरी. असं वाटतं की ते ढग पूर्णपणे खाली आलेले आहेत. ते डोंगर परत म्हणलं तर ते एवढी घनदाट असे त्या झाडी, परत मध्येच ते माकड वगैरे, म्हणजे खरंच ते खूप सुंदर अगदी, म्हणजे तो निसर्गच बघण्यासारखा असतो. म्हणून मी हे तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आपलं कसे व्हिडिओ थोडे उशिरा येतील, कारण गावाकडे असल्यामुळं गावाला थोडा लाईटचा प्रॉब्लेम असतो, नेटवर्कचा प्रॉब्लेम, आणि सण असल्यामुळं थोडंसं कामाची गडबड असते, त्यामुळं व्हिडिओ एडिटिंगला नाही जमत आणि अपलोडिंगला पण नाही जमत. गावाला थोडंसं लाईटचा इश्यू आहे. तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ व्यवस्थित आणि छान असं दाखवण्याचा प्रयत्न करेन. खूप छान असं डेकोरेशन आपल्या गणपती बाप्पाचं झालेलं आहे. गणपती बाप्पा खूप छान आहेत आणि डेकोरेशन पण खूप सुंदर झालेलं आहे. पण ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. चला तर मग बाय.